महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पाचोरा येथील खानदेश विभागीय अधिवेशनात खानदेश विभागातील उत्कृष्ट कार्य करून पत्रकार संघाला नावलौकिक करून दिल्याबद्दल राकेश सुतार यांना पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी भाऊराय साकडा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाणे, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अरबरार मिर्झा यांच्या उपस्थितीमध्ये खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी संघटनेचे पदाधिकारी म्हणून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे व खानदेश विभागातील उत्कृष्ट कार्य करून पत्रकार संघाचे नावलौकिक मिळवून दिल्याबद्दल या अधिवेशनात खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांना या कार्याबद्दल पाचोराचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. याबाबत सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे.